ये खड़ा हो गया, खड़ा नहीं हुआ, देख ले.
वन्यजीवांबद्दलचे अनेक व्हिडिओ कायम व्हायरल होत असतात. असाच एक जंगलातील video viral होतोय. हा viral video पाहून तुम्हीही नक्कीच थक्क व्हाल. काय आहे या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यातील आदरी गावातील असून यात एक महाकाय अजगर दिसत आहे. या भल्या मोठ्या अजगराचा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावरती लोक अक्षरशः हैराण झालेले आहेत. व्हिडिओमध्ये एक महाकाय अजगर झाडावर चढताना दिसत आहे. हे अजगर सुमारे 25 फूट लांब आणि 45 इंच जाड असल्याचं सांगण्यात येत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महाकाय अजगर 10 फूट उंच पेरूच्या झाडावर चढताना दिसत आहे. हा भयंकर साप ज्या प्रकारे माणसाच्या उंची इतका उभा राहतो आणि झाडाची फांदी पकडतो ते दृश्य भयावह आहे. या दृश्यानं तिथं उपस्थित ग्रामस्थांना आश्चर्य तर वाटलेलंच आहे, पण त्याचबरोबर ते थक्क सुद्धा झालेले आहेत. असं सांगितलं जात आहे की हा प्रकार पाहिल्यानंतर काही गावकरी घाबरले होते. गावातील काही लोकांचा दावा आहे की त्यांनी याआधी असा अजगर गावात फिरताना कधीच पाहिलेलं नाहीये. या घटनेनंतर वन विभागाच्या पथकानं घटनास्थळ गाठून परिसराची पाहणी केली. या अजगराला जंगलात सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. याबाबतच ग्रामस्थांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत.